कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या आंबेडकर उद्यानाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. बागेतील पालापाचोळा, कचरा वेळेवर उचलला जात नाही. शिवाय अनेक झाडं झुडपं वाढली आहेत. उद्यानात कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं फुलं आणि शोभेच्या झाडांची देखभाल होत नाही. त्यामुळं या उद्यानाला अवकळा प्राप्त झाली आहे. महापालिकेनं या उद्यानाची देखभाल दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
उद्यानं किंवा बागा म्हणजे शरीराची फुफ्फुसं असतात. Kolhapur महापालिकेची शहरात 52 उद्यानं आहेत. मात्र देखभाल दुरुस्ती आणि कर्मचाऱ्यांअभावी बहुतांश उद्यानांची अवस्था बकाल बनत चालली आहे. कसबा बावड्यातील आंबेडकर उद्यानाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. उद्यानात ठिकठिकाणी पालापाचोळा साचला असून मोठ्या प्रमाणात कचरा पडून असतो. जे काही थोडेफार कर्मचारी आहेत त्यांच्याकडून बागेच्या स्वच्छतेकडे आणि सौंदर्य जगवण्याकडे लक्ष दिलं जात नाही. कचरा आणि घाणीच्या साम्राज्यामुळे डासांचं प्रमाण वाढलं असून बागेत येणाऱ्या नागरिक आणि लहान मुलांना त्याचा त्रास होतोय. उद्यानात ठिकठिकाणी खुरटी झाडं झुडपं वाढली असून झाडांच्या वाळलेल्या फांद्या अनेक ठिकाणी पडलेल्या आहेत. त्यासुद्धा वेळेवर उचलल्या जात नाहीत. लहान मुलांच्या खेळण्यांची तर कधीच मोडतोड झाली आहे. झोपाळे गायब आहेत. चांगल्या प्रशस्त जागेत हे उद्यान असूनही देखभाल दुरुस्ती अभावी या बागेची वाताहत झाली आहे. इथल्या नागरिकांनी बागेच्या दुरवस्थेबाबत महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला, पण अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आता नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय.
असलेली बागेची अस्वच्छता, लाईटची कमतरता, कर्मचाऱ्यांची कमतरता, अनेक लोकांना बसण्यासाठी बेंच नाहीत, तसेच मद्यपी इथं प्राशन करतात. त्याच्या संदर्भात असलेल्या लोकांना अडचणी जाणून घेण्यासाठी इथं मी आलो होतो आणि नागरिकांच्या समस्या ऐकल्या. त्यानंतर आता आम्ही महानगरपालिका प्रशासनाला आम्ही एक निवेदन उद्या देणार आहे आणि त्या निवेदनावर लवकरात लवकर महानगरपालिकेनं कारवाई करावी आणि जर झाली नाही कारवाई तरी आम्ही सहभागातून बागेमध्ये फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ तसेच महिला यांच्यामार्फत आम्ही स्वच्छता मोहीम रविवारी राबवणार आहे. त्यासाठी कोणाला यायचे असेल तर रविवारी सकाळी 7 वाजता उद्यानामध्ये हजर राहावे ही विनंती.